व्यवस्थित पालनपोषण जर केलं <clears throat> तर मेंढीला किंवा मेंढीच्या पिल्लाला कुठलाच रोग होत नाही, लक्षात ठेवा. कारण हा मूळ जंगलात राहणारा प्राणी आणि याच्याकडं रोगप्रतिकारक क्षमता ही जबरदस्त असते. त्यातल्या त्यात जे बाहेर मेंढपाळ लोक आहेत, लक्षात ठेवा, किंवा जे बंदिस्त करणार आहेत त्यांच्यासाठी मी सांगू इच्छितो, तुम्ही मेंढीला बंदिस्त करू शकता. कसं बंदिस्त करायचं ते मी मागे या चॅनलवरती व्हिडिओ टाकला आहे, तो पहा. परंतु एखादी मेंढी, शेळीचं नाही सांगत बरं का मी, मेंढीचं सांगतो. एखादी मेंढी किंवा मेंढीचं पिल्लू कुचमल्यासारखं दिसतंय. महत्त्वाची गोष्ट ही आहे, पाठीमागच्या सांगितलेल्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही उपचार केला महिन्यातून एकदा तर मेंढी आणि पिल्लू आजारीच पडत नाही. महत्त्वाची गोष्ट ही. मात्र महिन्यातून एकदा हे करताना जरी समजा तुमची मेंढी कुचमलेली असेल तर तिला काहीही उपचार करू नका, कुठल्याही प्रकारचं इंजेक्शन तिला देऊ नका. फक्त तुम्हाला फारच काळजी आहे तर या दोन लशी फक्त ई टी व्ही आणि पी पी आर ह्या दोन लशी जर त्यांना टोचून घेतल्या, मेंढ्यासनी म्हणतोय, लहान पिल्लांना, तर त्या मेंढ्याच्या दुधातून त्या पिल्लांना ती प्रतिकारक क्षमता मिळते. महत्त्वाची गोष्ट म्हणजे अगदी प्रूफसह सांगतो मी, जेवढे तुम्ही मेंढीला जास्त उपचार कराल, माझ्या अनुभवातून तुम्हाला सांगतो, तेवढी तुमची मेंढी जगण्याचं प्रमाण कमी होणार. तुम्ही डॉक्टरांना बोलवलं, इंजेक्शन केली, तर लक्षात ठेवा, या गोष्टी लक्षात ठेवायच्या. जेवढे उपचार तुम्ही जास्त करचाल तेवढे मनुष्य पहा, कोरोनाच्या कालावधीमध्ये जरी रोगाची साथ आली जरी रोगाची साथ आली तरी लक्षात ठेवा, आपले जे बंदिस्तमध्ये आहेत त्यांना रोग व्हायचा काय कारणच नाही. म्हणजे फिरस्ती आहेत मेंढ्या, त्यांची इम्युनो पॉवर जबरदस्त असते, त्याच्यामुळं त्यांना रोग निग्लिजिबल, अगदी नाही म्हटलं तरी सुद्धा चालेल. दररोज दहा दहा किलोमीटर, वीस वीस किलोमीटर अंतर ते चालून जातात, लक्षात ठेवा.
काय चरत चरत आणखीन रस्त्याने चरत चरत म्हणतो. आणि त्यांच्यापासून लक्षात ठेवा, जर तुम्ही औषधाचं प्रमाण, आज तुमची आजारी असलेली मेंढी काही कुठलाही औषध उपचार करू नका, फक्त एकच करा. काय करायचं ते मी सांगतो. काळी मिरी, दोन काळी मिरी, एक अद्रकाचा तुकडा बारीक करून एक कपभर पाण्यामध्ये उकळवायचा आणि अर्धा कप राहीपर्यंत ते उकळवायचं आणि ते पाणी आणि अर्धा कप कडुलिंबाचा रस हे तिन्ही एकत्रित करून जर पाजले तर तुमची मेंढी कुठल्याही आजाराने आजारी असू द्या ती. याच्यामुळं शरीराला लक्षात ठेवा, डॉक्टर लोक इंजेक्शन देतात, त्या इंजेक्शनाचे साईड इफेक्ट्स किती होतात हे तुमच्या लक्षात येत नाहीत काही गोष्टी. ते ज्या वेळेला तिचा मृत्यू होईल त्यावेळेला तुम्ही जर फडकाम करून जर पाहिलं मेंढीचं किंवा पिल्लाचं तर त्याचा कुठला तरी डायजेस्टिव्ह सिस्टीमचा पार्ट जो आहे, म्हणजे पचन संस्थेचा कुठला बी पार्ट, हा इतका कोलॅप्स झालेला असतो, म्हणजे खराब झालेला असतो. आणि नॅचरल जे आहे, नैसर्गिक जे आहे, नैसर्गिक त्यांच्याकडे इम्युनो पॉवर जे दिलेले आहे त्याचा वापर त्यांना करू द्या ना. एखादी मेंढी दिवसभर खातच नाही. का खात नाही? कारण तिच्या शरीराने सांगितलेलं असतं खाऊ नको, तू उपाशी राहिली तरच तू नीट होशील, बरं का. हे तिचं शरीर तिला सांगतं. आणि आपण काय करतो, तिला मुद्दाम होऊन काय औषधचार, गोळ्याचार असले प्रकार आपण करतो आणि उलट आजाराला प्रोत्साहन देतो. त्याच्यामुळं माझी सर्वांना हात जोडून विनंती आहे, ज्यांच्याकडं मेंढी पालन आहे, एक तर म्हणजे मेंढी व्यवस्थित जर प्रिकॉशन घेतलं तर मेंढी किंवा मेंढीची पिल्लं आजारी पडत नाहीत. परंतु जे ती मूळची जर आजार खाती असतील, काय आजाराचं संक्रमण होऊन तुमच्याकडं आलेले असतील तर त्यातलं एक बी जगत नाही. तेवढं ह्या महत्त्वाच्या गोष्टी त्यामुळं घेताना पारख करूनच घेणं आवश्यक आहे. आणि तुम्हाला मेंढी पालन करायचं म्हणल्यानंतर दोनच मेंढ्या योग्य परिस्थिती, सगळ्या परिस्थितीत जुळवून घेणाऱ्या आहेत. एक आपली स्थानिक कोणती बी जात घ्या, ती दख्खनीच असते, आणि दुसरी विजापुरी माठ किंवा त्याला माठग्याळ म्हणतात, लक्षात ठेवा. किंवा तीच कर्नाटक बाँड्रीवरती विजापुरी माठ ज्याला म्हणतो आपण, ती माऊली या नावाने प्रसिद्ध आहे. ध्यानात आलं का तुमच्या? म्हणजे माऊली आणि माटग्याळ ह्या दोन्हीची जी कॅरेक्टर आहे, म्हणजे गुण आहे, ते समानच आहे. उंचीला, लांबीला, असं पोपटासारखं पुढं नाक, नाकाला पंच, दे देखणेपणा भयंकर आहे त्यांच्यामध्ये. आणि लोकांना काय लागतं माहिती आहे का? उंच पुरा. दख्खनीमध्ये कसं आहे तेही सांगतो मी. मांसाच्या दोन्हीचंही मांसाचं जे वेट गेन आहे दिवसाला, तुम्ही काही खुराक नाही ठेवला, काही जरी नाही केलं तर ते कमीत कमी एकशे ऐंशी ग्रॅम दिवसातून वाढतेच. आणि जर तुम्ही खुराक वगैरे व्यवस्थित ठेवला तर तिचा अडीचशे ग्रॅमपर्यंत दररोज वजनवाढीचा वेग आहे, एक ठराविक आयुष्यापर्यंत. एकदा एक दीड वर्षाचं झालं ते, म्हणजे दुसऱ्या अवस्थेमध्ये आलं की पुन्हा मांस वाढतं, उंची वगैरे लक्षात ठेवा वाढत नाही. त्याच्यामुळं आता करोनाच्या कालावधीमध्ये बघा, तुम्ही विचार करा, जे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले ते माघारी आलेच नाहीत. का? कारण त्यांच्यावर एवढ्या काही उपचार झाले, डॉक्टरलाच कळालं नाही की ह्याच्यावरती उपचार कोणते करायचे. ध्यानात आलं. आणि इतकी केमिकल्स त्यांच्या शरीरामध्ये गेले. आणि करोना झालेल्या व्यक्ती ज्या घरी थांबल्या आणि ज्यांनी आयुर्वेदिक उपचार केले ते मात्र बिनधास्त निवांत राहिले, लक्षात ठेवा. म्हणजे ते जगले. मात्र केमिकल्स घेऊन ज्यांनी लाख लाख दीड दीड लाखाचे इंजेक्शन बोगस, तेवढी किंमत बी नव्हती त्याची, घेऊन ज्यांनी उपचार केले, अहो काय काय घरातली चांगली चांगली लोकं गेली, खोटं नाही सांगत. केमिकलचे डोस किती द्यावेत किती नाही, त्यांनी नाही बरं वाटलं की दुसरं इंजेक्शन लगेच मारतात, ह्यानं बरं वाटलं नाही. हे ट्रायल वरतीच पेशंट गेले बरेच. तसं ट्रायलवरती ह्या मेंढ्या घालवू नका म्हणजे झालं, ही माझी हात जोडून विनंती. तुम्ही काही नाही केलं तर दोन तीन दिवसात ती मेंढी व्यवस्थित होती. फक्त हे सांगितलेला जो आयुर्वेदिक काढा आहे तेवढाच द्या, तिनं ना काय खाऊ द्या, बसून राहू देत. पुन्हा आपोआप ते हे काढा दिल्यामुळं तिचं शरीर पूर्णपणे ॲक्टिवेट होत जाईल आणि ती व्यवस्थितरित्या होईल. माझ्या मते या गोष्टी लक्षात आल्या असाव्या मेंढी पालन करणाऱ्या व्यक्तीच्या. तर ह्या किरकोळ गोष्टी आहेत, ह्या जर लक्ष देऊन तुम्ही केल्या तर शेळी पालनापेक्षा कितीतरी पटीनं मेंढी पालन हे जास्त फायदेशीर आहे. ओके, रामकृष्ण हरी, विठ्ठल केशव.